नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील विना तथा अंशतः अनुदानित सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, गेल्या काही दिवसापासून मी आणि माझे सर्व सहकारी हा हे मुंबईमध्ये पाठपुरावा करण्यासाठी आलेला आहोत आणि सध्या पण आहोत. याचं कारण असंच की आता तोंडावर विधानसभा आलेल्या आहेत, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यानंतर सव्वीस तारखेला इलेक्शन आहे विधान परिषदेचं. त्यानंतर सरकारसुद्धा आपल्या बाजूनं पॉझिटिव्ह आहे. मग या संधीचं सोनं करण्यासाठी आपण स्वस्थ का बसावं ही भावना डोळ्यासमोर ठेवून आणि आपला जो हक्काचा पगार आहे, आपल्याला जो न्याय मिळवायचा आहे ते मिळवण्यासाठी हेच दिवस आहेत. म्हणून स्वस्थ न बसता की जेणेकरून सध्या आचारसंहिता सुरू आहे, मग आता हे आचारसंहिता सुरू असताना मग स्वस्थ का बसायचं विचार करून, तर मग आचारसंहिता संपेपर्यंत मुंबईमधील जे काही मंत्री आहेत त्यांच्यासोबत त्यांना त्यांच्याशी पाठपुरावा करून, त्यानंतर आदरणीय म्हात्रे सर आहेत, आमदार म्हात्रे सर आपले दैवत, त्यांचं बोट धरून त्यांच्या माध्यमातून सर्व मंत्रीगणांना भेटून की जेणेकरून आचारसंहिता संपेपर्यंत आपली जे प्रोसेस आहे डॉक्युमेंटली, जे मटेरियल आहे ते सर्व तयार व्हावं आणि आचारसंहिता ज्यावेळेस संपेल त्याच्या दुसऱ्याच दिवशी आपल्याला शासन निर्णय प्रचलितचा असो किंवा आणखी कोणत्याही सर्व शिक्षकांच्या संदर्भातला प्रश्नांचा असो, तो दुसऱ्याच दिवशी आपल्या हातात शासन निर्णय मिळो, हेच ध्येय उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून इथं मुंबईमध्ये तळ ठोकून बसलेला आहोत. कारण की हे दिवस फार महत्त्वाचे आहेत. नंतर एकदा का संधी गेली तर पुन्हा पुन्हा ते मिळणार नाही. त्यानंतर विचार असा केला की दुसऱ्यावर बोट ठेवून काय फायदा आहे, की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा दुसऱ्याच्या घरातच का व्हावा, स्वतःच्या घरात का नाही व्हावा, आणि म्हणून सुरुवात स्वतःपासून करायची आहे. हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा स्वतःच्या घरात व्हावा, मला स्वतःला पगार पाहिजे आणि माझ्या ब बरोबरच जर इतरांचं सुद्धा जर भलं होत असेल तर त्याच्या एवढं समाधान जगात कुठलंच नाही. म्हणून इथं कालसुद्धा माननीय आदरणीय देव देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या भेटीसाठी आम्ही ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार जे आमचे दैवत आहेत यांच्या माध्यमातून गेलो होतो, परंतु धावती भेट झाली आणि त्या धावत्या भेटीमध्ये आपला प्रश्न सुटणार नव्हता. दोन मिनिटामध्ये भेटीमध्ये आपला प्रश्न सुटणार नव्हता, कारण की हा अनेक वर्षापासूनचा प्रश्न आहे आणि म्हणून त्यामध्ये की याला सविस्तर चर्चा पाहिजे आणि म्हणून आम्ही आग्रह केला. नुसतं फोटो काढण्यापुरता हा प्रश्न सुटत नव्हता, म्हणून आम्ही आग्रह केला आणि म्हणून आग्रह करून पुन्हा एकदा आदरणीय माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट व्हावी यासाठी आग्रह केला. मग आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनीसुद्धा होकार दिला. र माननीय बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी आम्हाला वेळसुद्धा दिलेली आहे आणि म्हणून लवकरच देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट होणार आहे. सविस्तर चर्चा होऊन लवकरात लवकर आपला हा अनेक वर्षाचा जो काही वनवास आहे हा कायमचा कसा मिटेल यासाठीच आमचा प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न सदैव चालू राहील आणि फक्त तुमची साथ आणि आशीर्वाद पाहिजे, दुसरं काहीच महत्त्वाचं नाही आहे आणि त्याच्यातच आमचं समाधान आहे. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.